Welcome to Rashmi's Rasoi. ड्रायफ्रूट्सचे लाडू तर नेहमीच आपण बनवत असतो, पण आज मी खास उपवासासाठी कमी गोडाचे, साखर किंवा गूळ न वापरता अगदी योग्य प्रमाणात खजूर वापरून ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण उपवासाकरता ड्रायफ्रूट्सचे हेल्दी असे लाडू बनवणार आहोत. त्याकरता एक वाटी बदामाचे असे काप करून घेतले आहेत. अर्धी वाटी ह्या मिक्स आपण बिया घेतल्या आहेत. म्हणजे जर तुम्हाला उपवासाला ह्या बिया चालत नसतील तर तुम्ही नाही वापरल्यात, स्किप केल्यात तरी चालेल. एक वाटी काजूचे देखील काप केले आहेत. अर्धी वाटी पिस्ता पण असंच आपण छोटे छोटे पीसेस केले आहेत आणि एक वाटी अक्रोड घेतला आहे, एक वाटी खोबऱ्याचा खीस. हल्ली बाजारात आहे ना हा असा छानसा एकदम पांढरा शुभ्र खोबऱ्याचा खीस मिळतो, जो लाडूसाठी आपण खास वापरतो. 2 मोठे चमचे खसखस, 1 चमचा वेलची पूड, 2 ते 3 चमचे तूप आणि 300 ग्राम आपण हे खजूर घेतले आहेत. खजुरातल्या आपण सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता पूर्वतयारी तर केलीच आहे, तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 2 चमचे एवढं तूप घेणार आहोत. तुपावर एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स मी ॲड करते. मी मुद्दामच सर्व ड्रायफ्रूट्स असे पीसेस करून घेतले आणि नंतरच दाखवले आहेत, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. आणि तुम्ही पण ना घरी पूर्वतयारी करून ठेवत जा आणि नंतर लाडू बनवायला घेत जा, म्हणजे झटपट असे हे आपले लाडू तयार होतात. एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स आपण ॲड केले आहेत. आता हे खवलेलं सुकं खोबरं देखील मी ह्याच्यात ॲड करते. खसखस पण आत्ताच आपण ॲड करणार आहोत. एक 5 ते 6 मिनिटासाठी आहे ना सर्व ड्रायफ्रूट्स लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याचा कलर चेंज न करता छान तुपावर परतून घ्यायचे आहेत. म्हणजे हे लाडू ना जास्त दिवस टिकतात आणि चिवट देखील होत नाही. नाहीतर ड्रायफ्रूट्स कसे जुने वगैरे असले तर थोडेसे असे ते चिवट होतात किंवा त्याला थोडा वास येतो. मग जास्त दिवस टिकण्याकरता आवर्जून तुपावर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही परतून घ्या. तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 मिनिटं झाले आहेत. सर्व dry fruits low to medium फ्लेमवर छान आपण तुपावर परतून घेतले आहेत. थोडा थोडा ह्याचा कलर चेंज होत चालला आहे, त्याच्या अगोदरच हे आपण काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि एका ताटामध्ये हे काढून घेते. हे बघा, सर्व ड्रायफ्रूट्स आपण ह्या ताटामध्ये काढून घेतले आहे. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे ना ते अजिबात चिटकत नाहीत आणि अगदी कमी तुपावरच व्यवस्थित ते परतले जातात.
आता हे ड्रायफ्रुट्स आपण एका बाजूला ठेवूया. आता ह्याच पॅनमध्ये आपण आणखीन 2 चमचे तूप घेणार आहोत. अगदी छोटे चमचे, पोहे खायचे चमचे असतात ना, ते भरूनच तूप घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा खजूर काढून घेऊया. मी ना हा सीडलेसच खजूर वापरला आहे, म्हणजे झटपट आपले लाडू तयार होतात आणि अगदी बारीक बारीक ना ह्याचे तुकडे केले आहेत. आता हे तुपावर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे थोडं स्मॅश होईल ना, असं नरम पडतील तोपर्यंत हे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटच झाले आहेत. हा खजूर आपण तुपावर छान मीडियम फ्लेमवर परतून घेत होतो. आता हे बघा, ही ना खलबत्त्याची मी दांडी घेतली आहे. हा खजूर आहे ना आपल्याला असा खलबत्त्यानी ना असा गरम असतानाच चेचून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊ ना तेव्हा मिक्सरचं भांडं खराब होत नाही. असा चेचून घेतला ना का खजूर लगेचच नरम पडतो. त्यामुळे गॅस चालू असतानाच ही प्रोसिजर तुम्ही केलीत ना तर बरं होईल, म्हणजे झटपट आपले लाडू पण तयार होतील. सर्व खजूर मी असाच चेचून घेते, म्हणजे मऊ होईपर्यंत. तुम्ही बघू शकता सर्व हा खजूर आहेत ना आपण असा चेचून घेतला आहे. हे बघा, छान असा नरम पडला आहे. असा चेचून घेतला ना मग जास्त वेळ तुपावर भाजायची गरज लागत नाही. हे बघा, छान असा ह्याचा गोळा तयार होतो. असा हा आपला खजूर तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम मी ह्या स्टेजला स्विच ऑफ करते. हे बघा, ह्या ड्रायफ्रुट्समध्येच हा गरम गरमच खजूर आपल्याला ॲड करायचा आहे. ह्याच्यामध्ये मी आता चमचाभर वेलची पूड ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, खजूर गरम असल्यामुळे ना लगेच तुम्ही हात लावू नका, त्याचं टेम्परेचर खूपच जास्त आहे. हे बघा, जवळपास थोडंसं हे मिश्रण आपण मिक्स करून घेतलं आहे. आता हे ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया. थोडं गरम असतानाच फिरवून घ्या, म्हणजे छान हे एकजीव होते. आणि लक्षात ठेवा, सर्व एकत्रच घालू नका, थोडं थोडं घाला, कारण का मिक्सरच्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित फिरायला पण हवं. आता ह्याच्यामध्ये मी चमचाभर मध घालते, म्हणजे अर्ध मिश्रण घेतलं आहे आपण. मिक्सरला हे फिरवून घेऊया. हे बघा, मिक्सरला आपण हे थोडंसंच फिरवून घेतलं आहे. लक्षात ठेवा, खूप ना असं फाईन करायचं नाही, कारण का खाताना ना हे ड्रायफ्रुट्स आपल्याला लागायला हवेत.
थोडंसं फिरवून घेतलं ना का खजूर कसा छान एकजीव होतो ह्या ड्रायफ्रुट्समध्ये. आता उरलेलं मिश्रण देखील मी मिक्सरला लावून घेते. आता काय करते, थोडेसे ड्रायफ्रुट्सचं मिक्सचर आहे ना बाजूलाच ठेवते आणि खजूर खजूर आणि थोडंसं हे मिक्सचर असं घेते. म्हणजे खाताना ना हे ड्रायफ्रुट्स लागायला हवे तरच मजा येते लाडू खायची. आता हे पण मी फिरवून घेते मिक्सरला. हे बघा, आपलं सेकंड पार्ट पण ना आपण छान फिरवून घेतलं आहे. कसा खजूर एकजीव झाला आहे ह्या ड्रायफ्रुट्समध्ये. सर्व मी ह्या बोलमध्ये काढून घेते. आता आपण ह्या ताटामध्ये जे ड्रायफ्रुट्स ठेवलेत ना त्याच्यामध्ये हे ॲड करूया. छान आपल्याला हे मिश्रण आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं गरमच आहे आणि लक्षात ठेवा, गरम असताना जेवढं तुम्ही हे मिश्रण एकजीव कराल ना तेवढा आपला लाडू छान बांधला जातो. म्हणजे खूप जास्त खजूर किंवा मध पण वापरायची गरज नाही. खाताना अगदी छान असं आपल्याला ड्रायफ्रूटची पण टेस्ट येते खजूर सोबत. व्यवस्थित हे मिश्रण मी आता एकजीव करून घेते. हे बघा, छान ह्याचा असा गोळा होतो. असं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. खूप जास्त ना खजूर वगैरे घ्यायचा नाही, नाहीतर ना मग खूप गोड लागतात आणि ड्रायफ्रूटची टेस्ट येत नाही. हे बघा, लाडू पण किती इझिली वळला जातो. अगदी सुरेख आणि अगदी सोप्या पद्धतीने, खूप जास्त तूप नाही किंवा गूळ साखर असं काहीच नाही आणि तरी पण सुरेख असा आपला हा लाडू वळला जातो. किती छानसा लाडू तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. हे बघा, किती इझिली लाडू वळतोय आणि हाताने वळताना थोडं गरम असल्यामुळे हे बघा तूप पण सोडते ड्रायफ्रुट्स. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व हे लाडू आपण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता, एक एक करून 23 लाडू आपले हे एक एक वाटीच्या प्रमाणात तयार झाले आहे आणि हा अगदी छोटासा लाडू आपला तयार झाला आहे. हे बघा, किती सोप्या पद्धतीने आणि कमी तुपाचे असे हे आपले ड्रायफ्रुट्सचे लाडू तयार झाले आहेत. तयार झालेले हे लाडू आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर आणि झटपट असे तयार झालेले हे आपले बिना साखरे किंवा गुळाचा वापर न करता ड्रायफ्रुट्सचे लाडू आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. अगदी 4 छोटे चमचेच आपण तूप घेतलं होतं आणि किती सुंदर आणि पौष्टिक असे हे आपले लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे लाडू घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे लाडू कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.